हे हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आखाड चालू आहे आणि तुमच्याकडे पण निवद करतच असतील देवासाठी. तर आज मी निवद करणार आहे. आज मंगळवार आहे आणि हे वारी करून आले तर 5 मुलं मी खाऊ घालणार होते आणि 5 मुलं म्हणजे जेवून घालून त्यांना प्रसाद वाटणार होते. पण नेमकंच आज असा प्रॉब्लेम झाला की सकाळी सकाळी लाईटच नव्हती आणि पाणीसुद्धा नव्हतं, त्यामुळे आंघोळीचा पण पत्ता नव्हता. तर खूप लेट लाईट आली, म्हणजे 10 वाजता लाईट आली. मग मी थोडंसं पाणी होतं त्यामध्ये आरुष अवनीला आंघोळ घालून त्यांना पाठवलं, पण मी अशीच राहून गेले. मग मी 10 वाजता पाणी आल्यानंतर मग मी आंघोळ केली. त्यामुळे ह्यावेळेस खूप लेट झालं आहे स्वयंपाकाला, कारण की पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. पण विचार झालता की लवकर करून अवनी आरू शाळेत नाही येण्याआधी देवाला निवद वगैरे सगळ्यांना दाखवून मग मुलं जेवू घालता येईल. पण भलतंच झालं आहे, आता लेट झालं आहे. आता मी स्वयंपाकाला स्टार्ट करणार आहे. माझी आंघोळ झाली, मी फ्रेश झाली आहे. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते. लय उशीर करता तुम्ही, कळलं का?
कोण उशीर करते?
तुम्ही.
किती पाणी टाकलंय?
टाकला अंदाजे पाणी, कारण की हे पाणी एवढं जवळ का कॅमेरा धरलाय. तर अर्धा किलोच्या वर मी थोडीशी डाळ घातली, कारण की आमटीसाठी डाळ लागणार आहे. तर आता पाणी टाकून आपण डाळ शिजायला घेऊया. तर आपण आमटीसाठी जे आपण पोळ्यांची डाळ पुरणाची शिजवली त्याचं जे पाणी आहे ते नितळून घेणार आहोत आपण. एका जाळीमध्ये पाणी आपण हे असं तर हे अशी डाळ आपण डाळीचं पाणी काढून घ्यायचंय. आणि अजून एक गोष्ट, आपली आता थोडीशी डाळ घेते मी काढून.
तर ही डाळ आपण मिक्सरमध्ये वाटून बारीक करून घेणार आहोत आणि ही सुद्धा आपण आमटीमध्ये टाकणार आहोत. हे असं पाणी काढून घेतलं आपण आमटीसाठी आणि हेच पाणी आपण आमटीला यूज करायचं आहे. त्याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर आमटी आता उकळते आणि एक 10-15 मिनटं झाली उकळते. अजून एक 5 मिनटं ठेवून मी बंद करणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट आता नंतर टेस्ट करून दाखवेन कशी झाली आमटी. तर तुम्ही पण असेच बनवता का नक्की सांगा. आणि खूप जणांनी कमेंट केली होती की दीदी तू आमटी कशी बनवते, म्हणून मी ह्यासाठी स्पेशली व्हिडिओ त्यांच्यासाठी टाकते. तर भरपूर जणी अशीच बनवत असतील.
तर खरं सांगू गाईज, तर हिच्या आजची आमटी, एक मिनिट थांबा. तर खरं सांगू गाईज, हिच्या आजची आमटी ना एक नंबर लागते, एक नंबर. म्हणजे आपण जर थोडासा भात आमटीसोबत खात असेल ना तर ती चव एवढी चव लागेल की आपण परत थोडासा भात घेईल. भरपूर जणांना हिच्या आजची आमटी आवडती, हिच्या मम्मी पप्पांना, हिच्या भावांना पण आवडती, जे खात नाहीत ते सुद्धा खातात. तर जर तुम्ही नसेल अशी बनवत तर नक्कीच एखाद्या दिवशी ट्राय करा आणि खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला पण लय आवडेल. तर खरंच मी स्वतः सांगतो, मला तर लय आवडते, मी पितो बितो ती आमटी. तर चला बघूया बाकीचं अजून काय.
तर आता भजीचं पीठ मी बनवून ठेवलं आहे. असं आमटी झाली, पुरण झाले. आता पुरण मला फक्त आता वाटून घ्यायचंय. पुरण मस्त असं गुळामध्ये टाकून मस्त पुरण झाले. आता पुरण वाटून घ्यायचंय. आणि टायमिंग बघा किती वाजले, 12:30. म्हणजे मला लेटच झाले मला असं वाटतंय, कारण की लहान मुलं जास्त वेळ वाट नाही बघत जेवणाची. तसं म्हटल्यावरती सगळेजणी 2-2:30लाच शाळेत नाही ती. आरुष, आर्यन 2 वाजताच येतील, 2-2:30 पर्यंत घरी येतात. त्यानंतर आपण मग ठीक आहे मी सगळं करून मग त्यांचं जेवण वगैरे होईल. चला.
बोल.
तर पुरण वाटून घेते मी. आता किती वेळ लागतोय काय माहिती. पुरण झालं की लगेच पापड आणि भजी करून घेते लगेच. तर मी आता भजी आणि पापड तळून घेते. हे पुरण असं वाटून झालंय.
वाव, खाल्ला तू? हुशार आहे माझी पोरगी.
तर भजी रेडी झाली आहे. आवनी, तुला भजी खायची का? भजी, पापड?
थांब, पापड तळणार.
थांब, मग बनवून देते मम्मी तुला.
तू लांब हो. पापड याच्यात बसतात की नाही काय माहिती. तर हे असे भजी आणि पापड तयार झालेत आणि आता मी पुरणपोळीची तयारी करते आणि एका बाजूला भात लावून घेते.
माझं पिल्लू भजीन पापड खातय शाळेत ना आल्या आल्या. भूक लागली. काय लिहिलं शाळेत? हा, काय लिहिलं? हा,
आवनी.
आवनी लिहिलं का? बर, बरं वाटत नाही आवनीला.
तर मी असे निवद आणि पुरणपोळी बनवायला घेतली.
तर निवद झाले. आता थोडस ब्लॉग बनवायला म्हणजे व्हिडिओ काढताना आम्ही लाईव्हला गेलो, काय काय थोडंसं बोलायचं राहिलं होतं. तर हे असे निवद बनवले हिने. आता या पोळ्या बनवते. <coughs> पोळ्या पण छान बनवते.
पोळ्या आता चांगल्या मस्त फुगल्यात, छान झाल्यात, म्हणजे पुरणाने पण किंवा काय.
तर कशी फुगली पुरणपोळी?
टीव्ही म्हणून मम्मा
हा, असा फुगा झाला एकदम फुगा.
फुगा.
फुगा झालाय. बायकोचा फुगा नाही झाला म्हणजे झाला.
हा.
काय बोलते?
का माझा का फुगा होईल?
येतो राग छोट्या छोट्या गोष्टी तुला पण.
मला नाही.
हा का? हा.
हा? कशी झाली मग पोळी?
कशी झाली नक्कीच कमेंट मध्ये सांगा पोळी. लय रापरूप काम करायला लागली आज, लय पटापटा काम केले तिने.
जरा छोटी केली.
छोटी केली.
कारण की त्या तव्याच्या बाहेर पोळी चालली होती.
<laughs> एवढे मोठ्या मोठ्या पोळ्या केल्या तिने बघा.
पोरं लहान लेकरं तर एक पण खाणार नाही मला वाटतं.
<coughs> खातील पोरं.
खाल्ली तर चांगलीच गोष्ट आहे. आणि वेगळ्या प्लेटमध्ये ठेवते, याला मुंग्या लागल्यात कारण की.
तर मी निवद भरून घेते, उशीर झाला कारण की फरशी वगैरे पुसून घेतली मी जरा. आता निवद भरून घेते, लेट झालंय कारण की दुसरं काही नाही, लहान मुलं उशिरा जेवत नाही, एवढा वेळ थांबत नाही. फुलं असतील आपल्या झाडाला आलेली, ते फुलं घे.
तर कालच्या घरी पण नैवेद्य दाखवला आणि वडिलांना पण दाखवला. तर काय बनलं की असं वडिलांना दाखवतो आम्ही. हा, पाय पडून जा, असं नको जाऊ. ती पोरगी असली असती ना, सगळे देव आले असते आमच्यासोबत. पाया पाया असा कसा पडला? थांब. अच्छा, घ्या.
कोण कोण खातं तिखट?
ते.
शाळेला जातो ना यश? शाळेला जातो का? आज नाही गेला. वंश स्कूलला गेलता का?
हा, घेतो.
गेलतो का? आपला वंश लय हुशार आहे बरं का, हुशार वंश आहे.
हे बघा, त्याला बॉल फेकायला लागला ना, असं फेकते.
मग क्रिकेटर आहे तो, क्रिकेटर वंश.
आवनी झोपली आहे खाली आईपाशी. सोहम अजून आला नाहीये.
थांब ना, त्याला बघ ना.
तर एक मुलगा म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा सोहम अजून आला नाही, म्हणजे तो खालीच होता, त्याला आवाज दिला आम्ही, म्हणला मी अभ्यास करतो, तर तो आला नाही अजून.
छोटा मुलगा दिसतो तिकडे, बारका दिसतो.
अरे थांब ना, नीट नाही लागलं.
हे थांब थांब. मला लावून देतो. इथं पडलं.
बघ इकडं आरुष.
सगळ्यांना लावलं व ह्यो राहिला फक्त.
तुम्ही दोघं तिथं बसा, आम्ही तिघ जण.
नाही नाही, थांबा, तुला साईला याला यशला पण वेगळं दे.
कुणाला?
आरुषो. एक, दोन, तीन.
सरक वंशामध्ये हो.
मध्ये वा आरुष पुढे.
असं मध्ये हो.
आरुष इथं बसलो. माझ्या मी भजी नाही खात आहे. ते भजी खायची असते. मी पण खात, मी पण खात. मला आवडतं. मी पण खात.
जेवा आता, जेवा.
जेव्हा आता जर मी पण पाया पडतो.
ठेव परसाद, परसाद तिथंच ठेव.
काय गं, मला माझं नाही जाते.
छान असं जेवण बनवलंय. कसं झालं बाळा जेवण?
छान झालं म्हणा सगळ्या.
कसे झाले मग आमटे?
तुझ्या बाप्पाचा असं नाही बोल.
एक नंबर झणझणीत. पायल आमटी खायची हा.
प्रसाद दे का देव बाप्पा.
काय
हा.
कशी झाली आमटी सांग.
खाल्ली का तिने?
छान छान झालं.
खाल्ली नाही खाल्ली तिने अजून.
खायची का नाही तू? नाही का? बस आहे.
मी नाही खाल्लं अजून काय असेल.
असतं म्हण ना बा.
मला भात सारखं द्या.
तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी तिकडं पंढरपूरला गेलो होतो, त्याच्यामुळे ते पोरं जेवाय घातले आणि त्यातल्या आखाड पण चालू होत होता, त्यामुळे ते दोन्ही कामं तिने एकाच केले, कारण की तिला पण भरपूर कामं असतात. तर गाईज, नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि उद्याचा व्हिडिओ भरपूर जणांनी कमेंट केला होता की पोळ्याची आमटी बघायची होती भरपूर जणांना, तर त्याचा सुद्धा ब्लॉग उद्या येणार आहे. तर चला गाईज, बाय बाय.